नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
विहित कालावधीत दाखला दाखल प्रकरणं निर्गत करा, जिल्हाधिकारी अमोल येडगे यांचं प्रतिपादन. ॲट्रॉसिटीबाबतच्या दक्षता व नियंत्रण समितीच्या बैठकीत सूचना. अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वद व सुधारित अधिनियम दोन हजार पंधरा व सुधारित नियम दोन हजार सोळा अंतर्गत जिल्हा दक्षता व नियंत्रण समितीची बैठक जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी पोलीस तपासावरील प्रलंबित प्रकरणं, कागदपत्राअभावी प्रलंबित प्रकरणं तसेच अर्थसहाय्य मंजुरीसाठी सादर केलेली प्रकरणं विहित विहित मुदतीत निर्गत करा, तसेच तपासणी कालावधीच्या पलीकडे दाखल प्रकरणं प्रलंबित राहता कामा नयेत असे निर्देश त्यांनी उपस्थितांना दिले. या व्यतिरिक्त पोलीस अधीक्षक जयश्री देसाई, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण सचिन साळे, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख, जिल्हा समाज कल्याण अधिकारी संभाजी पवार यांच्यासह अशासकीय सदस्य उपस्थित होते. जिल्हाधिकारी श्री येडगे म्हणाले, अनुसूचित जाती अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंध अधिनियमाबाबत विविध कार्यशाळा व प्रसिद्धी मोहिमेद्वारे जनजागृती करा. अशासकीय संस्था तसेच समिती सदस्यांद्वारे आवश्यकता पडेल तिथे समुपदेशन करून पीडितांना मदत द्या. अर्थसहाय्य मंजूर झाल्याबाबत संबंधितांना कळवा. दाखल प्रकरणं त्या त्या महिन्यातच प्रक्रियेत येतील व पुढील तपास प्रक्रिया सुरू होईल याची दक्षता सर्वांनी घ्या. पोलीस तपासावरील सर्व प्रकरणं साठ दिवसाच्या आत कालावधी पलीकडे जाता कामा नये, ती वेळेत निर्गत करा, अशा सूचना त्यांनी यावेळी दिल्या. या बैठकीत सहाय्यक आयुक्त सचिन साळे यांनी उपस्थितांचं स्वागत करून मागील सभेचा कार्यवृत्तांत वाचन केला. पोलीस तपासावरील प्रलंबित सात प्रकरणांवर चर्चा करण्यात आली. माननीय न्यायालयात अनुसूचित जाती पाचशे चव्वेचाळीस गुन्ह्यांची प्रकरणं व अनुसूचित जमातीमधील पाच गुन्ह्यांची प्रकरणं प्रलंबित आहेत. सध्या कागदपत्रांअभावी एकूण आठ प्रकरणं अर्थसहाय्य देण्यास प्रलंबित आहेत. मागील महिन्यात एकूण तीन प्रकरणांमध्ये अर्थसहाय्य देण्यात आलं. नव्यानं पाच प्रकरणं दाखल असून त्यामध्ये सहा पीडित आहेत. यांचा तपास सुरू करण्यात आला आहे, अशी माहिती सहाय्यक आयुक्त समाज कल्याण सचिन साळे यांनी दिली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.